जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या वडकीकरांचे मानाचे भव्य दिव्य वडकी हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा द्वादश हिंदकेसरी बकासूरसुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येणार, मग बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार, तसेच मित्रांनो बकासूरचा नक्की पायरा कोण असणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, मामाने एका मुलाखतीमध्ये सांगितले आहे की बकासूरच्या पैरेकराच्या नावाने सुद्धा चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि पैरेकराच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे, ते आता आपण पाहूया.
मध्ये 5ला नाथसाहेब मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव, सद्गुरू मळापासून सिद्धनाथपासून सागर शेठ कटरे घानंद, पॉवर प्लस कराड, पावती क्रमांक 312, गट क्रमांक 40 मध्ये 6ला.
तर मित्रांनो, या गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 5मधून बकासूर आणि घानंदकरांच्या बब्याच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, मामाने एका मुलाखतीमध्ये सांगितले होते की बकासूर आणि बकासूरच्या पैरेकराच्या नावाने एक चिठ्ठी टाकली गेली आहे आणि मित्रांनो, त्यातूनच तुम्हाला बकासूरचा नक्की पायरा कोण आहे ते समजणार आहे. तर मित्रांनो, बकासूर आणि घानंदकरांच्या बब्याच्या नावाने गट क्रमांक 40मध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? उद्या आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि घानंदकरांचा बब्या ही जोडी एकत्र पळताना पाहायला मिळेल की मामा पुन्हा एकदा धप्पा देणार, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.